गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने या पाच राशींचे नशीब चमकणार, होणार गडगंज श्रीमंत. नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की गणपती बाप्पाच्या कृपेने काही खास राशींचं जीवन कसं बदलणार आहे आणि या बदलांमुळे होणार आहे गडगंज श्रीमंती. होय मित्रांनो, जेव्हा बाप्पा आपल्या आशीर्वादाने मार्गदर्शन करतात तेव्हा आयुष्यात नवीन संधी, यश आणि सुख समृद्धी येते. आज आपण जाणून घेणार आहोत या पाच राशींची गडगंज संपत्ती कशी वाढणार आहे ते आणि त्यांचे आयुष्य कसे चमकणार आहे. या व्हिडिओत प्रत्येक राशीला दिलेल्या शुभ संकेतावर सखोल प्रकाश टाकला आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया की वृषभ राशीचे लोक गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने कसे लाभणार आहेत. या महिन्यात वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात अचानक आर्थिक संधी येणार आहेत. जुन्या अडचणी दूर होतील आणि नवीन प्रकल्प सुरू होतील. यशाची गंगा वाहेल आणि त्यांचा आत्मविश्वास दुपटीने वाढेल. मित्रमंडळींची मदत मिळेल आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. ही काळजीपूर्वक योजना आणि सातत्यामुळे मिळणारी श्रीमंती त्यांच्या आयुष्यात दीर्घकाळ टिकून राहील. नंतरची पुढची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांचा भाग्यप्रवाह. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ नवे करिअर, संधी आणि आर्थिक वाढ घेऊन येणार आहे. जुने व्यवहार यशस्वी होतील आणि नवीन व्यवहारांना मोठे फळ मिळेल. श्रीमंती आणि संपत्ती वाढल्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहील. मित्र, नातेवाईक आणि सहकाऱ्यांचा सहयोग मिळेल. बाप्पाच्या कृपेने त्यांच्या जीवनात समाधान, समृद्धी आणि आनंद यांचा सतत प्रवाह राहणार आहे. गणपती बाप्पा कर्क राशींच्या लोकांवर विशेष कृपा करणार आहेत. कर्क राशीच्या लोकांसाठी हे आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात नवीन संधी घेऊन येणारे दिवस आहेत. अचानक आलेले नवे प्रकल्प, व्यवहार आणि भागीदारी यामुळे श्रीमंतीच्या नव्या उंची गाठता येतील. घरातील सदस्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल, आत्मविश्वास वाढेल आणि सामाजिक प्रतिष्ठा देखील उंचीवर जाईल. बाप्पाच्या आशीर्वादामुळे प्रत्येक निर्णय योग्य ठरेल. सिंह राशीचे लोक यावेळी मोठ्या आर्थिक निर्णय घेतील आणि त्यातून जबरदस्त लाभ मिळणार आहे. जुन्या अडचणी दूर होतील आणि नवीन प्रकल्प यशस्वी होतील. मित्र व नातेवाईक यांच्यासोबत मिळून काम केल्यास उत्पन्नात वाढ होईल. घरातील आनंद आणि कुटुंबातील सुख समृद्धी दिसेल. बाप्पाच्या आशीर्वादामुळे आत्मविश्वास आणि नवे विचार जीवनात येतील. हे काळ सिंह राशीच्या लोकांसाठी खरोखरच बदल घडवणारा आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी गणपती बाप्पाचा आशीर्वाद काही जणांना मोठ्या आर्थिक लाभाचे संकेत देतोय. जुने प्रकल्प यशस्वी होतील आणि नवीन संधी समृद्धी आणतील.
मित्र आणि कुटुंबाचा साथ मिळेल. घरातील आनंद वाढेल आणि बाप्पाच्या कृपेने घरात सुख, शांती आणि यशाचे वातावरण निर्माण होईल. कन्या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता या काळात जबरदस्त वाढणार आहे. हा काळ आर्थिक प्रगती आणि व्यक्तिगत यश घेऊन येणार आहे. आता पाहूया तूळ राशीच्या लोकांचा भाग्यप्रवाह. तूळ राशीच्या लोकांसाठी हे दिवस आर्थिक संधी, नवीन व्यवहार आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारे आहेत. मित्र, सहकारी आणि नातेवाईकांच्या मदतीमुळे प्रत्येक प्रकल्प यशस्वी होईल. घरातील सुख आणि कुटुंबातील आनंद टिकून राहील. बाप्पाच्या आशीर्वादामुळे आत्मविश्वास वाढेल आणि जीवनात नवीन दिशा मिळेल. हा काळ तूळ राशीच्या लोकांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणणारा आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीत अचानक सुधारणा होईल. जुने प्रकल्प पूर्ण होतील आणि नवीन संधी वाढतील. घरातील सदस्यांचा आनंद वाढेल. मित्रमंडळींचं सहकार्य मिळेल. आत्मविश्वास आणि नवे विचार जीवनात येतील. बाप्पाच्या आशीर्वादामुळे संपत्तीचे दरवाजे खुलतील. वृषभ राशीचे लोक या काळात खूप यशस्वी होतील. नंतरची पुढची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी ही वेळ आहे नवीन व्यवसाय संधी घेण्याची. जुना व्यवहार यशस्वी होतील. घरात सुख आणि आनंदाचे वातावरण राहील. मित्र आणि नातेवाईकांचा साथ मिळेल. बाप्पाच्या आशीर्वादामुळे आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात प्रगती होईल. आत्मविश्वास वाढेल आणि प्रत्येक निर्णय हा योग्य ठरेल. हा काळ मिथुन राशींच्या लोकांसाठी खरोखरच बदल घडवणारा आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी गणपती बाप्पाचा आशीर्वाद नवीन प्रकल्प आणून देईल. आर्थिक संधी, व्यवहार यशस्वी होतील. घरातील सदस्यांचा आनंद वाढेल. आत्मविश्वास आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. मित्र आणि नातेवाईकांचं सहकार्य मिळेल. बाप्पाच्या कृपेने जीवनात समाधान, समृद्धी आणि आनंद यांचा सतत प्रवाह राहील. गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे वृषभ राशीच्या लोकांचे आर्थिक जीवन नवे उंच शिखर गाठणार आहे. जुन्या व्यवहारांमधून नवे उत्पन्न मिळणार आहे. मित्र आणि सहकारी यांचं सहकार्य मिळेल. घरातील वातावरण आनंदाने भरून जाईल. आत्मविश्वास वाढेल आणि प्रत्येक निर्णय हा योग्य ठरेल. यशस्वी प्रकल्प आणि नवे आर्थिक मार्ग त्यांचे जीवन संपन्न करणार आहेत. बाप्पाच्या कृपेने आर्थिक चिंता देखील दूर होईल आणि संपत्तीचे नवीन दरवाजे खुलतील. मित्रमंडळींच्या मदतीने व्यवसायातही भरभराट होईल. हा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी खरोखरच बदल घडवणारा आहे. मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात बाप्पाच्या कृपेने नवी संधी येणार आहेत. जुने प्रकल्प यशस्वी होतील आणि नवीन कामांमध्ये प्रगती दिसेल. आर्थिक वाढ, संपत्ती आणि श्रीमंतीचे नवे मार्ग सापडतील. घरातील सुख आणि कुटुंबातील आनंद हा टिकून राहील. मित्र आणि नातेवाईकांचं सहकार्य मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. बाप्पाच्या आशीर्वादामुळे सामाजिक प्रतिष्ठा देखील उंचीवर जाईल. जीवनात नवे विचार, नवे संकल्प आणि नवे प्रकल्प यशस्वी होतील. सिंह राशीच्या लोकांचे जीवन बाप्पाच्या आशीर्वादामुळे चमकणार आहे. आर्थिक निर्णय यशस्वी होतील आणि नवीन प्रकल्प सुरू होतील. मित्र आणि कुटुंबाचं सहकार्य मिळेल. घरात आनंद आणि सुख समृद्धी दिसेल. आत्मविश्वास वाढेल आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. बाप्पाच्या कृपेने प्रत्येक निर्णय हा योग्य ठरेल. संपत्ती वाढेल आणि आर्थिक अडचणी दूर होतील. मित्रमंडळीच्या मदतीने व्यवसायातही भरभराट होईल. सिंह राशींच्या लोकांसाठी हा काळ खरोखरच बदल घडवणारा आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी गणपती बाप्पांचे आशीर्वाद अत्यंत शुभ असणार आहेत. आर्थिक संधी, नवे व्यवहार आणि प्रकल्प यशस्वी होतील. घरात आनंदाचे वातावरण राहील. मित्र आणि नातेवाईकांचं सहकार्य मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि जीवनात नवे विचार येतील. संपत्ती वाढेल आणि आर्थिक स्थिरता येईल. बाप्पाच्या कृपेने घरातील सुख आणि शांती टिकून राहील. कन्या राशीच्या लोकांचे जीवन खरोखरच गडगंज श्रीमंत होण्याच्या मार्गावर आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात नवे चमत्कार घेऊन येत आहेत. जुने प्रकल्प यशस्वी होतील, नवे संधी मिळतील. मित्र आणि सहकारी यांचा साथ मिळेल. घरात आनंदाचे वातावरण राहील. आत्मविश्वास वाढेल. निर्णय योग्य ठरतील आणि बाप्पांच्या कृपेने संपत्तीचे नवे मार्ग खुलतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि जीवनात नवीन उंची गाठली जाईल. हा काळ तूळ राशींच्या लोकांच्या जीवनात खरोखरच बदल घडवणारा आहे. असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपतये नमः टाईप करा. वृषभ राशींच्या लोकांसाठी बाप्पाच्या कृपेने अचानक आर्थिक संधी येणार आहेत. जुन्या अडचणी दूर होतील, नवीन प्रकल्प यशस्वी होतील. घरातील आनंद आणि कुटुंबातील समाधान मिळेल. मित्र आणि नातेवाईकांचा सहकार्य मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. संपत्ती वाढेल आणि आर्थिक स्थिरता येईल. बाप्पांच्या आशीर्वादामुळे जीवनात नवीन संधी उघडतील. हा काळ वृषभ राशींच्या लोकांसाठी खरोखरच गडगंज श्रीमंतीची वेळ आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी बाप्पाच्या कृपेने नवे करिअर आणि आर्थिक मार्ग उघडतील. जुने प्रकल्प यशस्वी होतील, नवीन संधी मिळतील. मित्र आणि कुटुंबाचं सहकार्य मिळेल. घरातील वातावरण आनंदी राहील. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. बाप्पाच्या कृपेने संपत्ती वाढेल, आर्थिक अडचणी दूर होतील, सामाजिक प्रतिष्ठा उंचीवर जाईल. हा काळ मिथुन राशींच्या लोकांच्या जीवनात गडगंज श्रीमंतीचे संकेत देणारा आहे. कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात बाप्पाच्या आशीर्वादामुळे मोठे बदल घडणार आहेत.
आर्थिक संधी, नवे प्रकल्प आणि व्यवहार यशस्वी होतील. घरात सुखाचे वातावरण राहील. मित्र आणि नातेवाईकांचं सहकार्य मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि बाप्पाच्या कृपेने संपत्ती आणि आर्थिक स्थिरता येईल. प्रत्येक दिवस नवीन आशा आणि यश घेऊन येणार आहे. कर्क राशींच्या लोकांचे जीवन खरोखरच बदलणार आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे नवे व्यवसाय, संधी आणि आर्थिक लाभ दिसतील. जुने प्रकल्प यशस्वी होतील, नवीन संधी मिळतील. घरातील वातावरण आनंदी राहील. मित्र आणि कुटुंबाचं सहकार्य मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. संपत्ती वाढेल आणि आर्थिक अडचणी दूर होतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. सिंह राशीच्या लोकांचे जीवन गडगंज श्रीमंत होण्याच्या मार्गावर आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी बाप्पाच्या आशीर्वादामुळे आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात मोठे बदल आता दिसणार आहेत. जुने प्रकल्प यशस्वी होतील आणि नवे व्यवसाय संधी मिळतील. घरात सुख, शांती आणि आनंद टिकेल. मित्र आणि नातेवाईकांचं सहकार्य मिळेल. आत्मविश्वास दुपटीने वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. संपत्ती वाढेल, आर्थिक अडचणी दूर होतील. बाप्पाच्या कृपेने जीवनात नवे मार्ग उघडतील. कन्या राशीच्या लोकांचे जीवन खरोखरच गडगंज होण्याच्या दिशेने आहे. विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूळ राशींच्या लोकांसाठी हा काळ खरोखरच प्रेरणादायी आहे. आर्थिक संधी, नवे व्यवहार आणि व्यवसाय यशस्वी होतील. घरात सुखाचे वातावरण राहील. मित्र आणि सहकारी यांचा साथ मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. बाप्पाच्या कृपेने संपत्ती वाढेल, आर्थिक स्थिरता येईल, सामाजिक प्रतिष्ठा उंचीवर जाईल. हा काळ तूळ राशींच्या लोकांच्या जीवनात गडगंज श्रीमंतीचे संकेत देणारा आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी बाप्पाच्या आशीर्वादामुळे अचानक आर्थिक संधी आणि नवे प्रकल्प उघडणार आहेत. जुन्या अडचणी दूर होतील. घरातील आनंद आणि कुटुंबातील समाधान टिकेल. मित्रमंडळीचा सहकार्य मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि प्रत्येक निर्णय योग्य ठरेल. संपत्ती वाढेल आणि आर्थिक स्थिरता येईल. बाप्पाच्या कृपेने जीवनात नवे मार्ग उघडतील. वृषभ राशीच्या लोकांचे जीवन खरोखरच गडगंज श्रीमंत होणार आहे. मिथुन राशींच्या लोकांसाठी हा काळ नवे करिअर, आर्थिक संधी आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारा आहे. जुने प्रकल्प यशस्वी होतील, नवीन संधी मिळतील. घरात सुख आणि कुटुंबात आनंद मिळेल. मित्र आणि सहकारी यांचा साथ मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. बाप्पाच्या कृपेने संपत्ती वाढेल, आर्थिक अडचणी दूर होतील. हा काळ मिथुन राशींच्या लोकांच्या जीवनात गडगंज श्रीमंतीचे संकेत देणारा आहे. कर्क राशींच्या लोकांसाठी गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे जीवनात मोठे चमत्कार घडणार आहेत. आर्थिक संधी, नवे प्रकल्प आणि व्यवहार यशस्वी होतील. घरात सुखाचे वातावरण राहील. मित्र आणि नातेवाईकांचं सहकार्य मिळेल. आत्मविश्वास वाढेल. बाप्पाच्या कृपेने संपत्ती आणि आर्थिक स्थिरता येईल. प्रत्येक दिवस नवीन आशा आणि यश घेऊन येईल. कर्क राशीच्या लोकांचे जीवन खरोखरच गडगंज श्रीमंत होण्याच्या मार्गावर आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहिलं की गणपती बाप्पाच्या कृपेने या 5 राशींचं जीवन कसं बदलणार आहे आणि हे बदल त्यांच्या आयुष्यात गडगंज श्रीमंती आणणार आहेत.
जसं आपण पाहिलं की वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींच्या लोकांच्या आयुष्यात येणारे हे सकारात्मक बदल फक्त आर्थिक संपत्तीपुरते मर्यादित नाहीत, तर हे बदल त्यांचा आत्मविश्वास वाढवतील, घरात सुख शांती निर्माण करतील, सामाजिक प्रतिष्ठा उंचावेल आणि प्रत्येक निर्णय हा योग्य ठरवतील. तर मित्रांनो, बाप्पांचा आशीर्वाद जर आपण मनाने स्वीकारला, नियमित पूजा केली आणि जीवनात सातत्याने नवे प्रयत्न केले तर यश आपल्या पायाशी येईल. तुम्ही पाहिलं ना, राशीस्वामी चमत्कारमध्ये आपण नेहमी सांगतो की राशींच्या नशिबातले चमत्कार फक्त प्रतीक्षा करत नाहीत, तर योग्य काळी योग्य मार्गदर्शन आणि प्रयत्नांनी ते प्रकट होतात. आज पाहिलं की या 5 राशींच्या लोकांच्या आयुष्यात या चमत्कारांची सुरुवात झाली आहे. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचा अनुभव आणि भावना कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि एक कमेंट गणपती बाप्पांसाठी नक्की करा. ओम गण गणपतये नमः. तर फ्रेंड्स, नेहमी लक्षात ठेवा, गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करण्याची ताकद देतात आणि तुमचे जीवन गडगंज श्रीमंत करतात. आपण पुन्हा भेटू राशीस्वामी चमत्कारमध्ये नवीन राशींच्या चमत्कारांसोबत. तोपर्यंत बाप्पांच्या आशीर्वादाने सुखी राहा, समृद्ध राहा आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.